अटक करायचं वॉरंट होतं तेच आहे ना, तो अटक करून आणले ते.
अटक नाही.
अटक नाही.
तेच आहे का भाई? हा, बीड कोर्टमध्ये आलेत पहा. बीड बीड बीड. संतोष देशमुख चार्जशीट म्हणून घ्या, लवकर घ्या. कामे मॅडम आहेत का? कामे मॅडम आहेत का? द्या त्याला फोन द्या. हा, फ्रेम सुरू आहे सर, बघा ते चार्जशीट दाखल करायला जातात मध्ये. नाही वाद.
खंडणी प्रकरण, हत्या प्रकरण आणि हे अॅट्रॉसिटी असे तिन्ही गुन्हा दाखल होते, याच्याबद्दल काय सांगा?
हे खूप मोठ्या प्रमाणात सगळे लोक ह्याच्यामध्ये होते, अधिकारी वर्ग मोठा होता, त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी मिळून हा जो तपास आहे तो वेगाने करून आणि आपली मागणी देखील अशी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या, आरोपींना फाशी द्या. तर त्या सगळ्या अनुषंगानं हा तपास आतापर्यंत केलेला, आज जे चार्जशीट आहे ते दाखल होत आहे आणि हे सगळे संघटित गुन्हेगारी असल्यामुळे त्याला मकोका लावण्यात आलेला आहे आणि मकोका, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि खून ह्या एकत्र जे गुन्हे आहेत ह्याचं सगळं आरोपपत्र आज दाखल होत आहे.
80 दिवसात हे आरोपपत्र दाखल होत आहे. तपासावर आता जे त्यावर तुम्ही समाधानी आहात का असं म्हणता येईल का?
आता हे ज्यावेळेस सगळं चार्जशीटची प्रत येणार आहे, आपल्याला त्याच्यात काही गोष्टी दिसणार आहेत, काही गोष्टी सगळ्या त्याच्यात आहेत, त्यानुसार आपल्याला पुढे त्याच्यामध्ये काही उणीव आहेत का किंवा कुठली गोष्ट काय आहे त्याच्यात ते आपल्याला समोर सगळं आल्यानंतरच कळणार आहे.
कालच या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली आहे. तुमचं आणि त्यांचं काही बोलणं झालं का, चर्चा झाली का संपूर्ण प्रकरणासंदर्भात?
नाही चर्चा झाली, कारण का काल त्यांनी जे सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की जे आंदोलन चालू आहे माझ्या मागणीसाठी, त्याच्यात प्रामुख्यानं मागणी आहे की निकम साहेबांची त्याच्यात म्हणजे स्वतः वकील साहेबांनी बोलले आहेत काल, त्यानुसार मी या केसमध्ये आलेलो आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून एक अशी अपेक्षा आहे की आता त्यांनी न्यायाच्या प्रक्रियेमध्ये हे प्रकरण आलेलं आहे, न्यायप्रविष्ट झालेलं आहे, त्यावर आम्हाला त्यांनी न्याय द्यावा आणि आम्हाला देशमुख कुटुंबियाला, गावाला, सर्वांना एकच मागणी आहे आमची की आम्हाला लवकरात लवकर त्यातून न्याय मिळाला पाहिजे.